मतदारांपर्यंत आपण केलेल्या विकास कामाचा आढावा आपण सर्व मतदारांना दिला, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. आपले भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून येतील. पूर्ण या निवडणूक प्रक्रियेत आपले पालकमंत्री ठाण मांडूनच होते, रोज वेंगुर्ल्यात येत होते आणि अख्खा दिवस ते चारही नगर परिषदमध्ये मालवण, सावंतवाडी, कणकवली आणि वेंगुर्ला चारही ठिकाणी फिरत होते आणि प्रचार यंत्रणा राबवत होते आणि त्यांनी पण प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला मी सलाम करतो. याचा परिणाम असा होईल की भारतीय जनता पार्टी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक नंबर राहील. आपले चारही तालुक्यातील सर्व उमेदवार प्रचंड बहुसंख्येने निवडून बहुमताने निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आपला भारतीय जनता पार्टीचा वरदहस्त असाच आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यावर राहील याची खात्री आहे. मी जास्त वेळ घेत नाही. सर्वांना उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकदम मतदारांना असं आवाहन करतो की उद्या सकाळी साडेसात पासून होणाऱ्या मतदानात लवकरात लवकर जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना विजयी करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.